राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी रक्तदान करीत जोपासली सामाजिक बांधिलकी. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रक्तदान करणाऱ्यांची संख्या कमी होते, तर दुसरीकडे रक्ताची मागणी वाढताना दिसते. अशातच बुलढाण्यात रक्तपुरवठा कमी झाल्याची माहिती मिळताच नियमित समाजकार्यात अग्रेसर असलेल्या राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या नेतृत्वात रक्तदान करीत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये सकाळपासूनच तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्यासाठी आपला सहभाग नोंदवला. राजर्षी शाहू फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षात 3000 तर या वर्षात 3500पेक्षा अधिक तरुण तरुणींनी रक्तदान करीत सामाजिक भान जपले आहे. यामुळे शासकीय रुग्णालयातील सर्वसामान्य रुग्णांना या रक्ताचा मोठा फायदा होणार असून इतर तरुणांनी देखील रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन संदीप शेळके यांनी केले आहे.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजर्षी शाहू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. गेले काही दिवसापूर्वी बुलढाणा लाईव्हमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे, रक्ताचा तुटवडा आहे, अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट असो, अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते, त्यामुळं या दिवसामध्ये मेमध्ये उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो, रक्तटंचाई येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला हातभार लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या जवळपास 3000 सहकाऱ्यांनी 15 दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी 3100 सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे. ही रक्तदानाची चळवळ राजर्षी शाहू सोशल फाउंडेशन वन बुलढाणा मिशन सातत्यानं राबवित असते.